नमस्कार, प्रहार 24 तास न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या बरोबर जोडलेले आहे सुरेश चंदू कांबळे, भाजपाचे अधिकृत उमेदवार, आणि प्रभागामध्ये काय काय समस्या आहे याबद्दल विशेष ते आपल्यासाठी बोलण्यासाठी जोडलेले आहे.
नमस्कार, मी सुरेश चंदू कांबळे, प्रभाग क्रमांक 15 अ मधून अनुसूचित जाती अ या प्रभागातून मी उभा आहे. आणि सर्वप्रथम प्रहार या आपल्या चॅनेलला मी धन्यवाद देतो की हे माझे इंटरव्ह्यू घ्यायला आले. तर माझी आपलं विनंती आहे, तुम्हाला काय विचारायचं आपलं ते विचारा, मी मनखुलास उत्तर द्यायला तयार आहे.
आपल्या प्रभागामध्ये समस्या कुठल्या कुठल्या आहेत?
नाही बघा, ही आपलं झोपडपट्टी एरिया आहे, इथे सर्व समाजाची माणसं आनंदाने आपलं ते राहतात. पण MIDC land असल्या कारणामुळे इथं डेव्हलपमेंटचा आपला प्रॉब्लेम आहे, कारण की 7/12 हा MIDCचा आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि संजयजी केळकर साहेब गेले 40 वर्षापासून इथे बीजेपी साठी आपलं काम करतायत. त्यांनी आपलं संघटना इथे वाढवली आहे. त्याचंच आपल्याला फळ आहे की बीजेपी इथे आहे. आणि त्या कारणाने आता SRAच्या माध्यमातून किंवा क्लस्टरच्या माध्यमातून भविष्यात तर त्याच्या माध्यमातून आता जे महापालिका झाल्यावरती ऑटोमॅटिकली मी आपल्या जनतेला तिथे पाणी देण्याचा प्रयत्न करेन. कारण की आता कसं आहे, 24 तासामध्ये एकदा केव्हा कोणत्या वेळेला येईल हे सांगू शकत नाही, परंतु एकच टाकी आपलं ज्ञानोदय विद्या मंदिरच्या बाजूला असल्या कारणामुळे आणि आपलं प्रभाग आपलं 5-6 प्रभागांना ते पाणी देण्यात येतं, तर त्याच्यामुळे तो पाण्याचा प्रॉब्लेम होतो. पण आता काही दिवसातच म्हणजे 2-3 महिन्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
आपल्या प्रभागामध्ये अपूर्ण राहिलेली कामं कुठची, नागरी सुविधा लोकांपर्यंत न पोहोचणारी अशी न झालेली कामं कोणती कोणती आहेत?
न झालेली कामं म्हणजे आता थोडंसं शौचालयाची कामं राहिलेली आहे. पाण्याचा आपला गंभीर प्रश्न आहे, कारण की 24 तासात केव्हा कधी आपलं पाणी येईल त्याची आपलं गॅरंटी नाही. त्याचं कारण की एकच टाकी आहे ज्ञानोदय विद्या मंदिरला आणि कमीत कमी आपलं रामनगर पासून ते हे आपलं सावरकर नगर, लोकमान्य नगर येथे पाणी सोडण्यात येतं. ते एकाच टाकीमुळं टाकी भरायला 3 तास जातात आणि मग ते आपलं 1 तास पाणी सोडलं जातं. आपलं कधी अचानक आपलं मध्ये वीज गेली तर तो प्रॉब्लेम होतो. पण आता मी सांगू इच्छितो की रूपादेवी मैदान येथे पाण्याची टाकी बांधण्यात आली आहे. त्या टाकीच्या माध्यमातून 24 तासामध्ये एक टाइम रेग्युलर पाणी आणण्याचा 2 ते 3 महिन्यामध्ये आपला प्रयत्न आपला आम्ही येथे करणार आहोत आणि असं आम्ही आपल्या जनतेला आश्वासन देत आहोत, कारण ते होणारं काम आहे.
बरं, शाश्वत होणारं काम हे आहेच आहे, पण डम्पिंगची जी समस्या आहे, महायुतीतल्या उमेदवारांनी भरपूर वेळा त्या डम्पिंगसाठी आंदोलन केलं होतं, आपलं त्यावर काय म्हणणं आहे?
हे बघा, जेव्हा आम्हाला माहिती पडलं, कारण की 2007ला मी महापालिकेमध्ये आता प्रतिनिधी होतो, तेव्हा प्रभाग समिती मी आहे, कारण की ठाणे शहराची जी लोकसंख्या आहे 25 लाखाच्या वरती आहे आणि डम्पिंगचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. कारण की आपला कचरा आपलं कोण गोळा करतो, हे नागरिकच आपलं भाजी आणणं, हे आणणं, त्याच्या माध्यमातून मग तो कचरा, पण ते प्रभाग समिती निहाय होतो. पण काही कारणास्तव आपलं दिवा गाव वगैरे आपलं ते मुंब्र्याला किंवा रायगडला जो डम्पिंग तिकडच्या जे नागरिकांनी बंद करत त्याचा संपूर्ण बोजा हा वागळे शेठ येथे आणण्यात आला होता. आणि मग त्याच्यामुळे इथे आपलं IT park झाल्यामुळे बाहेरची जी जनता इथे जॉबला येते, आपलं कामगार वर्ग, त्याच्यामुळे तो बोजा झालेला. आणि इथे आम्हाला एवढा आनंद आहे, पहिलं आशिया खंडातली सगळ्यात मोठी MIDC ही वागळे शेठ आहे. पण आता IT park झाल्यामुळे गर्दी व्हायची, इथे इकडच्या स्थानिकांना आपला रोजगार हातगाडीच्या माध्यमातून किंवा IT पार्कच्या माध्यमातून मिळतो. पण जेव्हा आम्हाला माहिती पडलं की ठाणे शहराचं संपूर्ण डम्पिंग जे आणून येथे टाकतात, त्याच्यामुळे दुर्गंधी होते, आरोग्याला धोका होतो आणि बाहेरची जी माणसं येतात ती वागळे शेठचं नाव हे आपलं खराब होणार आहे. म्हणून आदरणीय केळकर साहेबांना पत्र दिलं आम्ही आणि त्यांच्या माध्यमातून येतो. अगोदर सह्यांची मोहीम घेतली, जनजागृती केली आणि एकदा आम्ही आंदोलन केलं. त्याचा प्रभाव म्हणून आयुक्तांनी स्वतः प्रभाग समितीने आहे डम्पिंगच्या गाड्या इथे थांबवण्यात आल्या. आता ट्रॅफिक होत नाही. तेच बीजेपी आणि शिवसेनेच्या काही सर्व नेत्यांनी पण तिथे येऊन आवाज उठवला होता आमच्या आंदोलनाच्या माध्यम आंदोलन झाल्यावरती. मग आता प्रभाग समिती आहे तिथे गाड्या येत आहेत. म्हणजे प्रत्येक आपल्या प्रभाग समितीतलं जी घाण आहे, जो कचरा आहे, तो त्यांच्या त्यांच्या प्रभाग समितीमध्ये ओला कचरा, सुका कचरा असं त्याचं निवारण आपलं करण्यात आपलं येतं. म्हणून आता जे आमच्या आंदोलनामुळे डम्पिंगच्या गाड्या फक्त प्रभाग समिती न्याय तिथे येतात. परंतु जर आता मी निवडून आलो तर महासभेमध्ये आपला पहिला प्रश्न हा डम्पिंगचाच असेल की IT park क्षेत्र असल्यामुळे बाहेरचे जे नागरिक इथे जॉबला येतात त्यांच्या जेवणाला वास होतो, आरोग्यावरती आपल्याला परिणाम होतो आणि तो इथून हटवण्यात यावा याची मागणी सर्वप्रथम मी महासभेत करेन.
प्रचार आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. आता 2-3 दिवसच प्रचाराला राहिलेले आहे. आपल्याला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
चांगला प्रतिसाद आहे, कारण की तुम्हाला सांगतो, केंद्रामध्ये बीजेपीचे सरकार आहे, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, डबल इंजिन सरकार आहे आणि आता गाव ते दिल्ली बीजेपी महागठबंधन हे आलं पाहिजे. कारण की त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की जर केंद्रात ज्याचं सरकार आहे त्याचं सरकार जर महाराष्ट्रात आणि आपलं गाव पातळीवर असेल तर विकासासाठी केंद्रातून येणारा बजेट हा देण्यात येतो. जर डिफरन्स असेल विरोधकांचं सरकार आणि मग सत्ताधाऱ्यांचं सरकार, तर त्याच्यामुळे विकास हा होत नाही. पण माझ्या प्रभागामध्ये गेल्या टायमाला 3 बीजेपीचे कॉर्पोरेटर होते आणि आताही महायुतीमध्ये आम्हाला मिळाले आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की महायुतीचं महापौर इथे बसेल आणि बीजेपी शिवसेना हे बहुमताने येईल निवडून. पालिकेवरती महायुतीचा भगवा फडकेल.
बरं, आपण प्रचार करायला जात असताना, लोकांमध्ये जात असताना आपल्याला जो जनाधार मिळतोय याबद्दल आपण काय सांगशाल?
नाही, मी त्यांचे आभार आपल्याला व्यक्त करतो, कारण की मी सुद्धा काम केलेलं आहे. मी काही अडाणी नाही, मी सुद्धा 2007 साली प्रतिनिधित्व केलेलं आहे. मलाही कामाचा अभ्यास आहे, त्याच्यामुळे जनता मला ओळखते, मला नावाने ओळखते आणि मी गेल्याच्या नंतर मला चांगला प्रतिसाद आपला तो मिळतो आणि मला त्याच्यामुळेच मला विश्वास आहे की जनता मला ह्या वेळेला चान्स देईल.